नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुलींच्या वसतिगृहात बालिका दिन साजरा. आपल्या वाढदिवसाचे सामाजिक भान जपत मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारी असलेल्या राणी कुडके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त निती आयोगाचा आकांक्षित तालुका कार्यक्रम व ग्रीन पाथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने बालिका दिन दुर्गम भागातल्या शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळा मानी, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील मुलींच्या वसतिगृहात उत्साहात पार पडला. या प्रसंगी ग्रीन पाथ फाउंडेशनच्या सदस्या ऋतुजा मॅडम, मंत्रालयातील सहाय्यक कक्ष अधिकारी राणी कुडके, कवी लेखक दिग्दर्शक हृदय मानव अशोक, सहाय्यक कामगार आयुक्त पल्लवी सहारे, M S R T C अभियंता अमित कापडणीस, निती आयोगाचे नितीन सर इत्यादी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. आदिवासी भागात असलेल्या या शाळेतील विद्यार्थिनींनी पारंपरिक पोशाख करत लेझिमच्या ठेक्यात पाहुण्यांचे दिमाखदार स्वागत केले. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन नंतर सावित्रीबाईंच्या कार्याचा जागर करण्यात आला. निती आयोगाच्या नितीन सरांनी प्रास्ताविक करताना अशा उपक्रमांचे महत्त्व सांगितले. राणी कुडके यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर संवाद साधला. सावित्रीबाई यांची जयंती आणि वाढदिवस याचा नेमका असलेला संबंध अधोरेखित करत दरवर्षी करत असलेल्या या उपक्रमांची माहिती दिली. भविष्यातील संधीवर मार्गदर्शन केले. पल्लवी सहारे यांनी महिला सक्षमीकरण या विषयावर संवाद साधताना मुलींनी सामाजिक जबाबदारी ओळखून निडर वागलं पाहिजे असे मत व्यक्त केले. ऋतुजा मॅडम यांनी मासिक पाळी संदर्भात मुलींशी संवाद साधला. हृदयमानव अशोक यांनी भारताचे संविधान, मूलभूत कर्तव्य आणि संविधान प्रास्ताविका समजावून सांगत विद्यार्थ्यांना बोलतं केलं. अमित कापडणीस यांनी शैक्षणिक मुद्द्यांना हात घालत अभ्यासाचे महत्त्व सांगितले. मुलींच्या लहान गट व मोठा गट यांच्यात निबंध स्पर्धा, खेळाच्या स्पर्धा पार पडल्या. विजेत्यांना शालेय साहित्य बक्षीस देण्यात आलं. पाचशेहून अधिक विद्यार्थिनी तसेच सर्व शिक्षक वृंद सदर कार्यक्रमाला उपस्थित होते. सहशिक्षिकांनी सूत्रसंचालन तर शाळेचे मुख्याध्यापक शांताराम तावील यांनी आभार मानले. दिवसभरात भान हरपून रुळलेल्या मुलींच्या भेटीगाठी घेत कार्यक्रमाचा समारोप झाला आणि खऱ्या अर्थाने बालिका दिन उत्साहात साजरा झाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.